आधी सोनालीजींशी संवाद साधणार आहोत आणि मग आमच्यातर्फे एक त्यांना भेटवस्तू.
तुम्ही जेव्हा आलात तेव्हा तुम्हाला माहिती होतं की आम्ही news eighteen lokmat या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा सन्मान करणार आहोत. सोनाली त्यांची आणखीन एक आठवण तुम्हाला सांगतो. न्यूज एटीन लोकमतने नवरात्रामध्ये अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांच्या अशाच स्फूर्तिदायक कथा आम्ही लोकांसमोर आणल्या. नवदुर्गा हा आमचा एक विशेष कार्यक्रम होता, विशेष उपक्रम होता. नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या सोनालीताईसारख्याच वेगवेगळ्या व्यक्तींनी त्या कार्यक्रमाचं प्रेझेंटेशन केलं होतं आणि त्यापैकी एका दिवशी सोनालीताई आमच्या कार्यक्रमाच्या अँकर बनल्या होत्या आणि त्यांना ती आठवण आहे. तुम्ही त्या तेव्हाही त्या कहाण्या पाहिल्या होतात, आजही तुम्ही वेगवेगळे पाहतायत. न्यूज एटीन lokmat अशा प्रकारे उपक्रम गेल्या वर्षी करत होती, पुढच्या वर्षीही करणार आहे आणि अशा प्रकारच्या कथा लोकांसमोर आणणार आहे. काय सांगाल?
धन्यवाद आशुतोष. एकतर नवदुर्गाची आठवण काढण्याच्या पूर्वी मला आत्ता काय वाटतंय ते खूप आवर्जून सांगावंसं वाटतंय. ते म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येक मुलीची इतकी प्रेरणादायी गोष्ट आहे, कारण माझं जे क्षेत्र आहे या क्षेत्राला प्रचंड कौतुक मिळतं. आम्ही कुठेही गेलो तरी आमचे कपडे असू देत, आमचा अपिअरन्स, आम्हाला मिळणारे पुरस्कार, आमचे रिलीज होणारे चित्रपट, नाटकं यासाठी प्रचंड हाऊसफुल प्रेक्षक मिळतो आणि ते प्रेक्षक येऊन सांगत असतात की किती आवडलं काम. आणि ही पसंतीची पावती जी असते, म्हणूनच आमच्यातले किती कितीतरी कलाकार म्हणतात की तुम्ही आमचे मायबाप आहात. पण आम्ही खरंच भाग्यवान आहोत, कारण हे कौतुक प्रत्येक दिवशी आमच्या वाट्याला येतं. इथे आज आलेल्या ज्या कोणी मुक्ता आहेत, या मुक्तांना त्यांना मदत करणारे हात जे आहेत तेच फक्त शाबासकी देतात ना. आज न्यूज एटीन लोकमतनी दिलेली ही जी शाबासकी आहे ती त्यांना फार दूरपर्यंत घेऊन जाणार आहे. त्याच्यासाठी मला तुम्हा सगळ्यांचं खूप कौतुक करावंसं वाटतंय, कारण ह्या ह्या कुठे सापडल्या मुली असं मला विचारावंसं वाटतंय की हे हिरे मिळाले कुठे? आपल्या मनात खूप असतं, पण आपण कुणाचं कौतुक आपल्या मनातच ठेवतो, आपण पटकन म्हणत नाही की किती मोठी गे- गोष्ट केलीस तू. आज न्यूज एटीन लोकमतच्या अख्ख्या टीमनी गेलं वर्षभर नवदुर्गा शोधल्या असतील किंवा आजच्या मुक्ता शोधल्या असतील, कौतुकाचं जे गांभीर्य आहे ते आम्हा सगळ्यांपर्यंत पोचतंय, ते आम्हाला खूप काही शिकवून जातंय.
आशुतोषजींना विनंती करेन की त्यांनी सन्मान करावा सोनालीजींचा.